नमस्कार. रोज रोज भाजीला काय बनवायचं किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने ही झणझणीत अशी आमटी नक्की करून पहा. भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, अतिशय चविष्ट लागते. अगदी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. तर कढईमध्ये सुरुवातीला चार चमचे मूग डाळ घ्यायची, ती खमंग भाजून घ्यायची आणि थोडासा असा कलर चेंज झाला की वरून चार चमचे ती मी डाळ घेतलेला आहे. डाळ थोडंसं आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे. डाळ अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे जास्त वेळेस काय भाजायची गरज नाही. आणि ही डाळ आता आपल्याला काढून घ्यायची आहे, या पद्धतीने भाजून घ्यायची. अगदी झटपट आपली ही आमटी बनवून तयार होते. घाई गडबडीच्या वेळी तुम्ही डाळ अगोदर बारीक करून ठेवली तर अगदी पटकन आमटी बनवून तयार होते. आणि आता वाटण्यासाठी थोडंसं सुकं खोबरं तेल टाकून छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. कलर चेंज झाला पाहिजे, त्यामुळे खमंग असा भाजीला चवही खूप छान येते. आणि दोन कांदे मिडियम साईजचे असं उभा चिरून घ्यायचा कांदा आणि कांदाही छान असा कलर चेंज होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्येच आता एक टोमॅटो असं थोडंसं बारीक कट करून टाकून घ्यायचं आणि टोमॅटोही थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला, जास्त असं लाल करायची काही गरज नाही, पटकन वापलं जातं. आणि सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे आपल्याला आता आणि कोमट करून घ्यायचं आहे. तर डाळ आपली छान अशी थंड झालेली आहे. तर अगोदर आपण डाळ बारीक करून घेऊयात. तर हे पहा, दोन्ही डाळी छान अशा कोमट झालेल्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि छान अशी याची पावडर करून घ्यायची आहे, बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर तुम्हाला जळूनही दावते. हे पहा, छान असं आपलं प्रीमिक्स हं बनवून तयार होतं. एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जळूनही दावते. या पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं. आणि आता सुरुवातीला भाजून घेतलेलं खोबरं बारीक करून घ्यायचं. हे पहा, सर्व साहित्य एकदम टाकायचं नाही, व्यवस्थित बारीक होत नाही. तर मीठ आणि खोबरं सुरुवातीला बारीक करून घ्यायचं आणि नंतर वरून कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचं आणि पाणी थोडंसं घालायचं आणि छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर थोडासा लसूणही घालायचा आणि अद्रक आणि कोथिंबीर असेल तर ती घातली तरी चालेल. आणि छान अशी आता बारीक पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी घालायचं, बारीक होत नसेल तर. हे पहा या पद्धतीने. आणि आता कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडं जास्त घालायचं आहे आमटीला, चव खूप छान येते. आणि तेल छान असं कडकडीत गरम झालं की वरून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी, जिरी मोहरी छान तडतडली की वरून थोडंसं हिंग असेल तर हिंगही घालू शकता, त्यामुळे चव खूप छान येते. आणि आता बारीक करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं. वाटण आपण अगोदरच भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही परतण्यासाठी, अगदी पटकन आपलं वाटण भाजलं जातं. आणि वाटणही छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता बारीक करून घेतलेली डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर डाळीचं प्रमाण थोडंफार तुम्हाला जर आमटी कमी बनवायची असेल तर कमी करू शकता. इथे छान असं परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. हे पहा, डाळी भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आणि आता वरून मसाले टाकून घ्यायचे, पावडर मसाले.
तर एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, यामुळे कलर खूप छान येतो. एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि त्या आवडीनुसार तुम्ही अजून मसाले यामध्ये ॲड करू शकता. तर अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, त्यामुळे भाजीला छान असा झणका येतो. आणि अर्धा चमचा घरगुती काळं तिखट. आणि आता मसाले छान असं एकजीव करून घ्यायचे आणि आता थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि मसाले छान असं परतून घ्यायचे वाटणामध्ये. हे पहा, वाटण छान असं फुललंही जातं आणि भाजलंही जातं. तुम्ही जळूनही पाहू शकता, छान असं कडेने तेल सुटू लागलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते भांडं इथे मी विसळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान असं हे वाटण परतून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी झटपट आपलं हे प्रीमिक्सही बनवून तयार होतं आणि आमटी तर आपली अगदी पंधरा मिनटाच्या आत बनवून तयार होते. छान असं हे वाटण मिक्स करून घ्यायचं आणि वरून आता दीड ग्लास इथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी किती अशी दाटसर किंवा पातळ बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवर छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, सुरुवातीला फुल गॅसवर एक उकळी काढून घ्यायची आणि वरून इथे मी अजून टेस्टी होण्यासाठी मॅगी मॅजिक मसाला टाकून घेत आहे. यामुळे भाजीला चव खूप छान येते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. आणि हे पहा, फुल गॅसवर एक उकळी काढल्यानंतर आता बारीक गॅसवर पाच मिनटं भाजी फक्त एक जीव करून घ्यायची आहे आणि वरून आता भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ थोडंसं टाकून घ्यायचं. तर अगदी झटपट आपली ही आमटी बनवून तयार होते. तर या पद्धतीने नक्की करून पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो आणि एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि हो, तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका.